तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and be inspired. नमस्कार, मी माधवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला कधी काही बनायचंच असेल तर गरुडासारखं बना, कधीही एका पोपटासारखं बनू नका. पोपट खूप बोलतो पण जास्त उंचीवर उडू शकत नाही. गरुड बोलतो खूप कमी पण उडतो खूप उंच आणि सगळ्या पक्ष्यांचा राजा असतो एक गरुड. आज मी पाच अशा गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येकाने शिकल्या पाहिजेत आणि जीवनातील खूप मोठी शिकवण आहे या पाच पॉईंट्समध्ये. पहिली शिकवण अशी आहे की गरुड एकटा उडतो. गरुड एकटा उडतो आणि इतर पक्ष्यांच्या तुलनेत खूप उंच उडतो. गरुड एकटा उडतो पण कधीही चिमणी किंवा इतर लहान पक्ष्यांसोबत उडत नाही. तो नेहमी गरुडासोबत उडतो किंवा एकटा उडतो. त्यावरून एक शिकवण मिळते की लहान विचार असणाऱ्या लोकांसोबत राहण्यापेक्षा त्यांच्यापासून दूर राहा किंवा एकटे राहा, कारण हीच ती वेळ आहे स्वतःला जाणून घेण्याची. दुसरी शिकवण आहे, गरुडाचा विजन खूप क्लिअर आणि खूप स्ट्रॉंग असतो. गरुड आपल्या शिकारीला पाच किलोमीटर अंतरावरून पाहू शकतो आणि जेव्हा त्याला त्याचं ध्येय दिसतं त्यानंतर त्या रस्त्यावर कितीही अडचणी का येईनात तो त्याचे ध्येय पूर्ण करूनच थांबतो. यावरून सुद्धा एक खूप मोठी शिकवण मिळते की तुमचं विजन क्लिअर ठेवा आणि ते मिळवण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी मागे फिरू नका. तिसरी शिकवण जी आपल्याला गरुडापासून मिळते की गरुड कधीही मेलेले प्राणी खात नाही. तो नेहमी जिवंत शिकार करतो आणि यावरून आपल्याला ही शिकवण मिळते की जो आपला पास्ट आहे तो मेलेला आहे, तेव्हा आपल्या त्या मेलेल्या कुजलेल्या विचारांवर लक्ष देऊ नका आणि आपल्या येणाऱ्या फ्रेश जीवनावर लक्ष ठेवा. आपल्या भूतकाळातील जे वाईट विचार तुम्हाला त्रास देतात त्यांना तिथंच राहू द्या जिथं त्यांची जागा आहे आणि त्या पास्टला प्रेझेंटमध्ये जागा देऊ नका. एकदा का तुमचा पास्ट तुमच्या प्रेझेंटमध्ये आला की तुम्हाला कधीही प्रेझेंटमध्ये राहू देणार नाही. भूतकाळात तुमच्यासोबत कितीही वाईट का झालं असेना, त्या सगळ्या आठवणी, ते सगळे विचार मेलेले आहेत आणि म्हणूनच गरुडासारखं बना जो की कधीही मेलेले प्राणी खात नाही. चौथी शिकवण आहे, जेव्हा वादळ येतात तेव्हा गरुड खूप एक्सायटेड होतो. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सगळे पक्षी लपून बसतात पण गरुडाला खूप मजा येते. जेव्हा मोठ्याने वारे वाहू लागतात त्या वाऱ्यासोबत तो अधिक वेगाने उंच उडतो आणि उंच उडत उडत इतका उंच उडतो की ढगांपेक्षाही उंच उडत जातो.
आणि ह्यातूनही एक खूप मोठी शिकवण मिळते की अडचणींमध्ये मजा शोधा. आणि नेपोलियन हिलनं सुद्धा एकदा सांगितलं होतं की प्रत्येक मोठी समस्या तिच्यासोबत एक खूप मोठी संधी घेऊन येते. तेव्हा त्या गरुडासारखं तुम्हीही तुमच्या संधी ओळखा आणि ज्या दिवशी तुम्ही संधी ओळखलात तर सगळ्या अडचणी तुमच्यापासून दूर होतील आणि तुम्ही त्या आणि तुम्ही त्या समस्यांच्या वर असाल. पाचवी शिकवण जी की गरुड आपल्याला देतो, गरुड नेहमी त्याच्या घरट्यातून सॉफ्ट गवत काढून टाकतो, कारण गरुडाचं जे पिल्लू आहे ते त्यात कम्फर्टेबल फील करायला नको. कारण जर ते पिल्लू घरट्यात कम्फर्टेबल झालं तर त्याला तिथंच राहायला आवडल, पण गरुड असं कधीही होऊ देत नाही. गरुड एक पक्षी आहे आणि त्यालाही हे माहीत आहे की there is no growth in comfort zone. पण आपण तर मानव आहोत ना, आणि मानव असून सुद्धा खूप सगळे लोक ह्या गोष्टीला समजतच नाही. तुम्ही जेवढे जास्त कम्फर्ट झोनमध्ये राहाल तुमचं जीवन येणाऱ्या काळात तेवढंच अनकम्फर्टेबल बनेल. तेव्हा आजपासूनच या गरुडापासून जे आपण पाच लेसन्स घेतले ते लक्षात ठेवल्या, दररोजच्या जीवनात अंमलात आणले तर एक दिवस आपण सुद्धा असेच खूप मोठ्या उंच शिखरावर, यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.